नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यात सोपी सेवा काय आहे ती बघणार आहोत. आणि बघा, ती सेवा केल्याने तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. तसेच तुमची कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे. पण ही सेवा करताना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत करायची आहे. तर नक्की काय आहे बघा, ज्या लोकांना स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे पण त्यांच्याकडे तो ग्रंथ नसेल, तुमच्याजवळ कुठं केंद्र नसेल, मठ नसेल, ते पुस्तक तुमच्याकडे उपलब्ध नसेल, तर त्यांनी ही सेवा करायची आहे. आणि ज्यांना करण्याची इच्छा असेल पण लिहिता वाचता येत नाही असे कोण ताई दादा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही सेवा खूप महत्त्वाची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही सेवाही करू शकता. बघा, पण सेवा काय करायची आहे आणि करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संकल्प करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरात असेलच, तर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावून घ्या. आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे बघा, उजव्या हातात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोड्या अक्षदा, हळद, कुंकू आणि एखादं फूल व्हायचं आहे. नंतरनं तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे. नाव सांगितल्यानंतर तुम्ही कशासाठी करताय ते सांगायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा सांगायची महाराजांना आणि तुमचं गोत्र सांगायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरीही चालेल. तुमच्या मनातली इच्छा सांगून झाल्यानंतरनं ते पाणी एका ताटात सोडायचं आहे. नंतरनं तुम्हाला 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत आणि अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, आता लावलेली अगरबत्ती 15 ते 20 मिनटं जाते, तर तोपर्यंत तुम्हाला हा जप करायचा आहे. बघा, आता 11 माळी जप करायला सांगितल्या तर लोकांकडे माळ पण नसते. मग सगळ्यात प्रभावी सेवा आहे ही. बघा, डोळं बंद करून डोळ्यांसमोर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो आणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण शक्यतो सकाळचीच करा. दिवसभर आपण काम करतो, कितीतरी लोकांना भेटतो, मग आपल्या मनात किती विचार येत राहतात, त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा सकाळची करा. जर तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल. सेवा करताना तुमच्या मनात किंतु परंतु नाही आलं पाहिजे. म्हणजे मी करते, मी करतो, पण ही होईल का, असं होईल का, असा विचार करायचा नाही. तुमचे विचार शुद्ध असायला पाहिजेत आणि ज्याच्यासाठी तुम्ही करताय ते सुद्धा ते कामही योग्य पाहिजे. बघा, आता तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, म्हणजे तुमच्या मुलांच्या लग्नासाठी किंवा त्यांच्या नोकरी संदर्भात, तुमचा जर तुम्हाला घर बांधायचे असेल किंवा तुम्हाला कुठे खरेदी करायची असेल तर तुम्ही महाराजांना सांगून ते काम तुम्ही करू शकता. तुमचा हेतू सात्विक पाहिजे.
विचार शुद्ध पाहिजेत. बघा, तुमचे काम लगेच होऊन जाईल. सेवा चालू केल्यानंतरनं तुमची अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला एखाद्या दिवशी जर लवकरच उठावं लागलं, म्हणजे अगरबत्ती संपायच्या अगोदरच, तरी काही हरकत नाही, स्वामी महाराज तुम्हाला समजून घेतील. पण तुम्ही दररोज असं कंटाळा करायचा नाही. अगरबत्ती अर्धी झाली की तुम्ही उठायचं नाही. तुम्हाला तुमचं काम पूर्ण करून घ्यायचं आहे ना महाराजांकडनं, मग तुम्हाला अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या नावाचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, सेवा चालू केल्यानंतरनं तुम्हाला तुमचं काम होईपर्यंत, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करायचा आहे. म्हणजे किती दिवस लागतील माहीत नाही. जर तुमचं प्रारब्ध चांगलं असेल तर तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील आणि जर नसेल तर थोडाफार वेळ लागेल, काहीच हरकत नाही. कुणाच्या महिन्यात होतात, कुणाच्या 2 महिन्यात, कुणाच्या 6 महिन्यात किंवा कुणाला 1 वर्षही लागू शकतं. पण तुमचं काम 100% होणार. खूप प्रभावी सेवा आहे, खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. आणि हो, काम झालं की सेवा बंद करायची नाही. आपण महाराजांना सांगायचं की महाराज मी आहे तोपर्यंत फूल नाही फुलाची पाकी थोडी का होईना माझ्याकडनं दररोज सेवा तुम्ही करून घ्या. बघा, खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा आहे ना खूप लवकरच पूर्ण होतील. सेवा करताना मनात असा विचार आणायचा नाही. बघा, आता उदाहरणार्थ तुम्ही जर तुमच्या घरासाठी तुम्ही सेवा करताय, तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे किंवा तुम्हाला बांधायचं आहे, मग तुम्ही असा विचार नाही करायचा मनात, हां मी करतो, मग हे होईल का, ते होईल का, कसं शक्य आहे, असा विचार नाही करायचा. पूर्ण पॉझिटिव्ह विचार असा करायचा की हां, मला माझं घर बांधलेलं आहे, खूप छान माझी वास्तू आता झालेली आहे, मी माझ्या वास्तूत खूप समाधानी आहे, असा तुम्हाला सकारात्मक विचार करायचा आहे. बघा, आपण जसा विचार करतो सगळं तसंच घडत जातं. खूप श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा. बघा, खूप कमी दिवसातच तुमची सेवा फळाला आली की तुमची इच्छासुद्धा लवकरच पूर्ण होईल. महाराजांवर विश्वास ठेवा. बघा, केलेले कष्ट आणि स्वामी महाराजांची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. हो, थोडा वेळ लागल, पण नक्कीच एक ना एक दिवस सगळ्यांच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री